हे पहा मित्रांनो, किती पाऊस पडतोय. लयच पाऊस पडतोय, अति वारं तेन भयान आहे. दाखवतो बाहेर, लयच विजान तेन अशा कडकड कडकडाट करत. भयान पाऊस आहे, भयान. पत्रावर सुद्धा असा आवाज येतो दणात. बाहेर यायची सुद्धा भीती आहे वाटायला लागली. गाडी बी पावसातच राहिली. लय भयान पाऊस आहे. वारं बी लईच आहे. हे पहा किती झाड हालत आहे. झाड वाकलंय हवाने बघा हे. बघितलं किती वाक पडला त्याला. बापरे. जबर पाऊस आहे, जबर. नुसता आबाळाचा आवाज येतो, गड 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 गड. वारा तर इतका भयान आहे. वारा तर लय भयान भयान. पहा, इकडं आलोय आता पार बाहेर, थोडा कमी झालाय, तो थोडासा कमी झालाय, नाही तर लय वारा आणि ते. हे पहा, आमचे तर पत्र उडून जायचं भेव वाटायला लागला आम्हाला. पत्रांनी दम धरला आमच्या चांगला, नाही तर काही नव्हतं. पत्र जर उडून गेले असते तर मग काही नव्हतं, इथं रानातच राहायला चांगली परेशानी निघाली असती आमची. आता थोडंसं शांत झालंय वारं. मगाशी असलं वारं होतं की बार व्हिडिओ पण चालू करा वाटाना, इतक्या विजान तेन चमकत होत्या. बाहेर यायची, घरातून बाहेर यायची तर डेरिंगच लागाना. आता नुसता पाऊस चालू आहे, तुफान पाऊस आहे, तुफान. आबाळाच्या गर्जण्याचा आवाज तर कसा येतो पहा.
आमच्या शेडनी चांगला दम धरलाय, लय निबर शेड आहे. कमाल केली शेडनी, कमाल केली. असल्या वाऱ्यामध्ये नाही उडून गेलं त्याच्या ते तरी बरं झालं. वरण ते तर अशा घरातच बसलेत दडून, ते बी भियायला लागले वाऱ्याला त्याला. मित्रांनो, कमेंट करून सांगा आजचा कुठे कुठे पाऊस पडलाय ते हनुमान जयंतीचा. आज हनुमान जयंती पहा मित्रांनो, कमेंट करून सांगा कुठं कुठं कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडलाय, कोणत्या गावात पाऊस पडलाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला इसरत जाऊ नका राव मित्रांनो. आणि व्हिडिओ तेवढा पाहत जा, कारण आपला फक्त वॉच टाईमच राहिला आहे. सबस्क्राईब आपले पूर्ण झाले तर वॉच टायमिंग थोडंसं राहिलं आहे चॅनल मॉनिटाईज व्हायला. तर चला, भयान पाऊस चालू आहे अजून, तर तुम्हाला पाऊस पूर्ण दाखवतो मी, ठेवीत नाही, शूटिंग कट करीत नाही, पूर्ण उघडल्यावर दाखवतो किती वेळ पाऊस पडतोय ते. हे पहा, अजून डबल वारं सुटलंय, वारं सुद्धा नाही काय, जेवढा पाऊस यायचा तेवढा यावा, पण वारं नाही. वारं सुटल्यावर लय जीव वाटतंय. हे पहा मित्रांनो, पाऊस काय आहे, उघडायचं नाव घ्याय नाही. आपली शूटिंग पण व्हिडिओ पण फार मोठा व्हायला लागलाय. तर चला, पूर्ण बंद झाल्यावर पाऊस दाखवतो तुम्हाला. पाऊस किती तास पडतोय ते क्लिअर सांगतो मी तुम्हाला. 1 तास पडतोय की अर्धा तास पडतोय की पाऊण तास पडतोय की 15 मिनटं पडतोय. आतापर्यंत तर अर्धा तास झालाय चालू झालेला. अजून किती वेळ राहतोय याची गॅरंटी सांगता येत नाही. तरी चला, बंद झाल्यावर तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे पहा मित्रांनो, पाऊस उघडला आता आणि किती भयान वातावरण दिसायला लागलंय. अजून पण आबाळ आरडत राव. अर्धा पाऊण तास पाऊस पडत होता. लयच विजान ते कडकड कडकड करीत होते बुवा. पोरं तर आमचे पार घरात हातरून पांघरून घेऊन झोपले. पोराव कसं काय वाटत होतं?
लय भयान पाऊस झाला यो. मी इथं मित्रांनो गाडी उभा होतो, तर सगळं वीज पडली कुठं करत होतो.
ते डायरेक्ट घरात.
लटलटच कापायला लागले, मरायचं वारण बिरण.
थर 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 थर.
लटलटच कापत होता सर. काय करायचं समजत पत्रा वाळी घेतली जरा घरात पाणी.
<laughs> काय आमच्या हनुमान जयंतीची निपाणी जळू केला, ज्योतिबाच्या काठीची यात्रा होती, जायचं निघालच होतं तर पोरांनी ड्रेस ते घातले होते मस्त म्हणे जायला, पण काय मध्येच पाऊस पडला राव, सारा घोटाळा झाला. जत्रा राहिली, सरच राहिली.
लय पाऊस झाला मित्रांनो.
तर जायचं का नका मग जत्राला?
जायचं.
जायचं? अर्धीच्या मायला हवस नाही काय केली तो या आबाळात. मग कसं होत होतं?
<laughs>
आ?
तरी गाडी वाहन बंद झाले रस्त्याचे.
मग आता बोला ना सुद्धा त्या वाऱ्यामध्ये राम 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 करीत होता. आता आता म्हणतो जायचं जत्राला.
आपल्या गावातला.
होय सुदर्शन, आता म्हणतो जायचं जत्राला.
वाटत झाले बा.
वाटत घातलं मग.
हे पहा मित्रांनो, तर पावसाची भीती गेली आता. मगाशी असा पाऊस होता की पाऊस जास्त नव्हता पण वारं लय होतं. पार आमचे पत्र असे पार वर व्हायचे. मी तर म्हणलं उडून जातेत आता, पण वाचले, पत्र वाचले, आम्ही पण वाचलो. हे पहा आता किती स्वच्छ वातावरण झालंय पाऊस पडून पडून. पाऊस पण तसा चांगला झालाय. शेतामध्ये पार अशा चन्न्या ते साचल्यात, पाऊस पाणी साचलंय शेतामध्ये बी. तर चला व्हिडिओचा शेवट करतो आता. खूप मोठा व्हिडिओ झालाय, मगाशी पण बराच घेतला होता पावसाचा. चला पोराव, बाय बाय करा.
Bye bye.
आता यात्रा कॅन्सल, आता यात्राला जायचं नाही, काही नाही, काही नाही.
Bye bye.
Tata.